दरम्यान पुण्यात सुप्रिया सुळे बोलतायत, थेट जाऊया.
परीक्षा पोस्टपोन लवकरात लवकर लवकरात लवकर.
तर एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनात आता सुप्रिया सुळे देखील सहभागी झालेल्या आहेत, दाखल झालेल्या आहेत आणि आता त्या विद्यार्थ्यांना आंदोलनकर्त्यांना संबोधित करतायत. एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनातनं सुप्रिया सुळे आपण बघतोय. विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले आहेत. पुण्यातली ही दृश्य आपण बघतोय. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी रस्त्यावर आहेत. विशेषतः कृषी सेवेतील पदांची संख्या वाढवण्याची यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात एमपीएससीचे विद्यार्थी तिथे दाखल झालेले आहेत. दरम्यान जयंत पाटील सुद्धा.
ज्या ज्या जागा रिक्त आहेत, मग ती तहसीलदारची असेल, डीवायएसपीची असेल, डेप्युटी कलेक्टर, सगळ्या जागांची एकदा सगळी परीक्षा घ्या आणि लवकरात लवकर रिझल्ट लावा. सात अजूनही सात हजार मुलांचा क्लर्कचा निकाल लागलेला नाही, त्याचाही लवकरात लवकर निकाल घ्या. आणि आज पाच वाजता तुमच्या बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे सांगितलंय की जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा निकाल होत नाही, तुम्ही जितका वेळ इथे बसाल तितका वेळ रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे. तुमचा हा लढा हा कुठला त्याच्यात राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक विषय आहे आणि या रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे. त्यामुळे तुमचा हा लढा हा कुठला त्याच्यात राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक विषय आहे आणि या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते. ताकदीने आज आम्ही सगळे तुमच्या बरोबर ताकदीने उभे आहोत. एक आई आणि मोठी बहीण म्हणून एकच विनंती हात जोडून पोरांना तुम्हाला करते की घरी तुमची आई आणि तुमचे वडील, तुमची बहीण, तुमची आजी आजोबा वाट बघतायत, त्याच्यामुळे काळजी घ्या, अन्न घ्या, व्यवस्थित जेवा, पाणी प्या आणि तेवढी माझी फक्त विनंती आहे.
येताना एक सागर खरे नावाचे शिक्षक हे अचानक आंदोलन करतात आणि ते I C यूमध्ये.
हे स्वतः लक्ष घालते. त्यामुळे तुमच्या बरोबर आम्ही ताकदीने आहोत. पण माझी एकच अट आहे की स्वतःची काळजी घ्यायची, आंदोलन शांततेच्याच पद्धतीने झालं पाहिजे आणि व्यवस्थित मुली कोणी उपाशी राहायचं नाही. घरी आई, आजी, मावशी सगळे वाट बघतात.
पेपर ओव्हरलॅप होतोय ना.
लाखो मुलांच्या मेरिटवर, मुलं मेरिटवर नोकरीला बसू पाहता पद आणि ही पारदर्शकपणे ही परीक्षा झाली पाहिजे. पेपर ओव्हरलॅप होता कामा नये. ही मुलं कष्ट करून परीक्षा देत आहेत आणि मुलं दहा वेळा पैसे भरणार नाहीत, एकदाच पैसे भरतील आणि त्या एकाच फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक परीक्षेला या युवक आणि युवतीला समान संधी मिळाली पाहिजे.
ताई, आयोगाची तीन वाजता बैठक आहे. फडणवीसांनी ट्विट असं केलंय की तीन वाजता आयोगाच्या बैठकीत योग्य निर्णय येईल. आयोगाला काय विनंती कराल?
मी असं म्हणेन की कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या पंधरा हजार जागा ही जाहिरात आली पाहिजे. पंचवीस तारखेची परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे आणि पंचवीस तारखेच्या परीक्षेत जो हा पेपरचा घोळ घातलाय तो पारदर्शकपणे ऑन मेरिट झाला पाहिजे आणि रिझल्टही वेळेवर लागला पाहिजे.
काही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एमपीसी अध्यक्षांशी बोललेलं आहे आणि लक्षात घेता की पंचवीस तारखेला ऐवजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहात.
आता मी ज्या ग्रुप बी आणि सी मधल्या मागे राहिल्या.
असं त्यांनी म्हटलंय. तर या मागण्यांबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी सुद्धा मी बोलणार आहे आणि स्वतः या आंदोलनात रोहित पवार सहभागी होतील पाच वाजता असं त्यांनी म्हटलंय. आणि जोपर्यंत या आंदोलनावर काही निकाल लागणार नाही, या परीक्षेचा जोपर्यंत निकाल लागणार नाही तोपर्यंत रोहित पवार तुमच्या सोबत असतील असं आश्वासन सुप्रिया सुळेंनी तिथल्या विद्यार्थ्यांना दिलं.